नमस्कार मित्रांनो, Satya express news मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. कोपरगाव तालुक्यामध्ये पोलीस प्रशासनाची मोठी कारवाई, 10 किलो गांजा केला जप्त. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने 1,06,150 रुपये किमतीचा 10 किलो आणि 732 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त केला आहे. कोपरगाव तालुक्यातील ही मोठी कारवाई मानली जात आहे. या प्रकरणी प्रदीप बाजीराव पायमोडे वय 32 यास अटक करण्यात आली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक दिनेश आयर यांनी दिलेल्या सूचनेनुसार LCBच्या पथकाने ही कारवाई केली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कोपरगाव तालुक्यामध्ये अवैध धंदे चालत आहे, कुठे कुठे चालत आहे याची माहिती घेतली असता 31 मार्च रोजी या ठिकाणी ही माहिती मिळाली असता कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे संदीप कोळी पोलीस निरीक्षक आणि त्यांच्याबरोबर त्यांच्या कर्मचाऱ्यांनी ही कारवाई केली आहे. त्यांनी या ठिकाणी छापा टाकून या ठिकाणी 10 किलो गांजा जप्त केला आहे. पोलीस कॉन्स्टेबल बाळासाहेब गुंजाळ यांच्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल झाला आहे. कोपरगाव तालुक्यामध्ये सध्या अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढले आहे. ग्रामीण भागात देखील अवैध धंदे मोठ्या प्रमाणात वाढत असून त्यांच्यावर देखील कारवाई होणे गरजेचे आहे असे नागरिक सांगत आहे.